नमस्कार, मी सोनम. स्वागत आहे आपलं Chhapa Kataवर. आज आपण बोलणार आहोत maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील खडकवासला मतदारसंघातील ईव्हीएम पडताळणीच्या वादाबद्दल. Sharad Pawar गटाचे उमेदवार Sachin Dodke यांनी घेतलेल्या आक्षेपांमुळे हा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. चला जाणून घेऊया सविस्तर माहिती. maharashtra विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महायुतीने दोनशे पस्तीस जागांसह प्रचंड विजय मिळवला, तर महाविकास आघाडीला केवळ शेहेचाळीस जागांवर समाधान मानावं लागलं. या निकालानंतर महाविकास आघाडीने ईव्हीएम मशीनमध्ये घोटाळ्याचा आरोप केला. विशेषतः Sharad Pawar गटाच्या पराभूत उमेदवारांनी फेरमतमोजणी आणि व्हीव्हीपॅट स्लिपच्या पडताळणीची मागणी केली. यामध्ये माळशिरस मतदारसंघातील उत्तम जानकर यांनी मरकडवाडी गावातील मत ईव्हीएममुळे आपल्यापर्यंत पोहोचले नसल्याचा गंभीर आरोप केला. यामुळे राज्यभरातील राजकीय वातावरण चांगलंच तापलं. पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुण्यातील खडकवासला मतदारसंघातील ईव्हीएम पडताळणी सुरू झाली आहे. सकाळी अकरा वाजता सुरू झालेल्या या प्रक्रियेत Sharad Pawar गटाचे उमेदवार Sachin Dodke यांनी दोन ईव्हीएम मशीनच्या मतमोजणीवर आक्षेप घेतला. नोव्हेंबर दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपचे Bhimrao Tapkir यांना एक लाख एकसष्ट हजार मत मिळाली होती, तर Sachin Dodke यांना एक लाख दहा हजार मत मिळाली होती. दोडके यांनी दोन ईव्हीएम मशीनमधील चौदाशे मतांच्या आकडेवारीवर शंका उपस्थित केली आणि व्हीव्हीपॅट स्लिपची पडताळणी करण्याचा आग्रह धरला. त्यांच्या मते मतमोजणीवेळी झालेल्या मतांची आणि व्हीव्हीपॅट स्लिपची खातरजमा करणं आवश्यक आहे, कारण त्यासाठी उमेदवारांनी सत्तेचाळीस हजार दोनशे रुपये प्रति मतदान केंद्र शुल्क भरलं आहे. या आक्षेपामुळे पडताळणी प्रक्रिया काही काळ थांबवण्यात आली. दोडके यांनी निवडणूक आयोगाच्या कार्यपद्धतीवर प्रश्न उपस्थित केले. त्यांनी असा दावा केला की निवडणूक आयोगाने निकालावेळी पाच ईव्हीएम मशीन आणि व्हीव्हीपॅट स्लिपची पडताळणी केल्याचं सांगितलं, पण आता तेच दोन ईव्हीएम मशीनच्या आकडेवारीचा खातरजमा का होत नाही, यावर निवडणूक निर्णय अधिकारी निरुत्तर झाले. तर दोडके यांनी न्यायालयात याचिका दाखल केलेली नाही, पण त्यांच्या आक्षेपामुळे पडताळणीची प्रक्रिया थांबली आहे. यामुळे निवडणूक आयोगाच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. ईव्हीएम मशीनवरील वाद हा नवा नाही. दोन हजार एकोणीसच्या निवडणूकपासूनच अनेक पक्षांनी ईव्हीएम हॅकिंगची शंका व्यक्त केली आहे. काँग्रेसने तर बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी केली आहे. पुण्यात ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव यांनी यासाठी बेमुदत उपोषणही सुरू केलं होतं. निवडणूक आयोगाने ईव्हीएम पडताळणीसाठी पाच टक्के मतांची खातरजमा करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे, पण अनेक उमेदवारांना ही प्रक्रिया अपुरी वाटते. खडकवासला येथील दोडकेंच्या आक्षेपानंतर आयोगाने स्पष्टीकरण दिलं की दोन ईव्हीएममधील चौदाशे मतांची आणि व्हीव्हीपॅट स्लिपची पडताळणी केली जाईल, पण दोडके यांनी व्हीव्हीपॅट स्लिपची संपूर्ण पडताळणी न झाल्यास बहिष्कार टाकण्याची तयारी दर्शवली आहे. हा वाद निवडणूक प्रक्रियेच्या विश्वासार्हतेवरही प्रश्न उपस्थित करतो. अनेक पराभूत उमेदवारांनी उच्च न्यायालयात धाव घेतली आहे, तर काहींनी आंदोलनाचा मार्ग निवडला आहे. खडकवासला येथील पडताळणीचा निकाल काय लागतो याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. त्यामुळे भविष्यात ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका होण्याची शक्यता वाढू शकते.
Khadakwasla येथील ईव्हीएम पडताळणी आणि सचिन दोडकेंच्या आक्षेपामुळे निवडणूक प्रक्रियेच्या पारदर्शकतेवर पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. तुम्हाला काय वाटतं, ईव्हीएम की बॅलेट पेपर? खाली कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इन्स्टा किंवा फेसबुकवर पाहत असाल तर पेजला फॉलो मात्र नक्की करा. धन्यवाद.